मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील माझ्या सर्व लाडक्या भावांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, लाडके भाऊ अद्यापही पुनर्नियुक्तीच्या प्रतीक्षेत. नेमकी सदर बातमी ही कुठं आहे व लोकमत वृत्तपत्रातील ही बातमी सविस्तर पाहूया. तसेच उन्हाळी सुट्टी जर कधी लागली तर आपल्या अकरा महिन्याच्या प्रशिक्षणामध्ये नेमका खंड पडेल किंवा ते प्रशिक्षणामध्ये धरलं जाईल हे आजच्या बातमीद्वारे सविस्तर जाणून घेऊया मित्रांनो. बघा, ही बातमी आहे शिक्षण विभागातील लाडके भाऊ अद्यापही पुनर्नियुक्तीच्या प्रतीक्षेत. परभणी जिल्ह्यातील डी एड व बी एड धारकांना युवा प्रशिक्षण योजनेत पुनर्नियुक्ती मिळाली नसल्याने ओरड होत असून शाळांना एक महिन्याच्या सुट्ट्या लागल्यास पडणाऱ्या खंडानंतर नियुक्ती देता येणार नसल्याने सगळेच हैराण आहेत. इतर जिल्ह्यात मात्र अशा नियुक्त्या देत अशा शिक्षकांना उन्हाळी वर्गात निपुण महाराष्ट्राच्या कामाला जुंपले असल्याचे सांगितले जात आहे. प्राथमिक शिक्षण विभागाने त्यांच्या शाळांवर नियुक्ती दिलेल्या दोनशे सत्तावन्न पैकी एकशे सत्तेचाळीस जण मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेत काम करीत होते. मात्र मागच्या महिन्यात अनेकांच्या नियुक्त्या संपुष्टात आल्या, काहींच्या या महिन्यात संपुष्टात आल्या. त्यानंतर शाळांना सुट्ट्या लागणार असल्याने शिक्षण विभागाने पुढे नियुक्त्या द्यायच्या की कसे यावर प्रक्रिया केली नाही. तर दुसरीकडे नियुक्ती देऊनही कामात एक महिन्याचा खंड पडला तर पुन्हा नियुक्ती देता येणार नाही. यामुळे कौशल्य विकास प्रशिक्षणाचे सहाय्यक संचालक प्रशांत खंडारे यांना विचारलं असता ते म्हणाले, शिक्षण विभागाच्या या सुट्ट्यांच्या प्रश्नाबाबत शासनाला मार्गदर्शन मागवले आहे. जिल्ह्यात दोन हजार दोनशे दोन लाडके भाऊ या योजनेत लाभार्थी आहेत. फक्त शिक्षण विभागाचीच ही अडचण आहे. त्यामुळे अकरा महिन्यापर्यंत नियुक्ती देण्याच्या आदेशाचे इतर ठिकाणी पालन होत आहे. केवळ या विभागाचाच प्रश्न आहे. याबाबत शिक्षणाधिकारी सुनील पोलास यांना विचारले असता ते म्हणाले, शाळांना सुट्ट्या लागणार असल्याने या नियुक्ती देण्याचा प्रश्न आहे. याबाबत कौशल्य विकास विभागाकडून सूचना मिळाल्या तर नियुक्ती देण्याचा मार्ग मोकळा होईल. पण माध्यमिक शिक्षणाधिकारी गरुड यांनीही शाळांना सुट्ट्या लागणार असल्याने संस्थांनी कदाचित नियुक्ती देणे टाळले असेल. यात माहिती घेऊन पुढील दिशानिर्देश प्राप्त होता संस्थांना सूचना देण्यात येतील असं सांगितलंय. म्हणजे मित्रांनो, आपला अकरा महिन्याच्या प्रशिक्षणामध्ये जर कधी उन्हाळी सुट्टी सोडली तर आपला एक महिना पुढे वाढू शकतो किंवा अकरा महिन्यात खंड पडू शकतो. म्हणून या ठिकाणी तशी समस्या निर्माण झालेली आहे. तसं मार्गदर्शन आल्यास कळवलं जाईल. धन्यवाद मित्रांनो.